नमस्कार मित्रांनो, दिव्यांग व निराधार योजनेच्या लाभार्थ्यांचे मानधन 6000 रुपये करण्यात यावे या व इतर मागण्यांसाठी नागपूर विधिमंडळावर मोर्चा काढण्यात आला. यामध्ये कोणत्या मागण्या करण्यात आल्या याविषयी संपूर्ण माहिती आपण आजच्या व्हिडिओत पाहणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवर पहिल्यांदा आला असाल तर चॅनल सबस्क्राईब करून ठेवा. अशाच सरकारी योजनांचे व्हिडिओ व नवीन अपडेट माहिती तुम्हाला या चॅनलवर मिळत राहील.
दिव्यांग बांधव आहे ते या ठिकाणी जे आहे ते ठिय्या मांडून या ठिकाणी बसले. नेमक्या त्यांच्या काय मागण्या आपण त्यांच्याचकडनं एकूण मिळावे अशा आशयाचे फलक जे आहे ते या ठिकाणी लावण्यात आलेले आहे. त्याचबरोबर घरामध्ये घर टॅक्समध्ये काही सवलत देण्यात यावी. आपण या बाजूला जर पाहायला जर गेलं तर मोठ्या प्रमाणामध्ये बॅरिकेटिंग लावण्यात आलेले आहे. स्वतः DCP Rahul Madane जे आहे ते आता कुठेतरी आंदोलक जे आहे ते त्यांना समजावण्याचा प्रयत्न करताय, मात्र आंदोलक जे आहे ते या ठिकाणी आपल्या मागण्यांवर ठाम आहे. बॅरिकेटिंग लावून पोलिसांकडून त्यांना समजावण्याचा प्रयत्न एकूणच केला जातोय. थोड्या वेळापूर्वी जर पाहायला गेलं तर हा जो आंदोलन जो आहे तो कुठेतरी थोडा आक्रमक झाला होता, मात्र आता पोलीस स्वतः DCP Rahul Madane या ठिकाणी दाखल झाले आणि पोलिसांचा मोठा फौज फाटा जो आहे तो चोहो बाजूने या ठिकाणी लावण्यात आलेला आहे आणि एकूणच बॅरिकेटिंग लावून जे आहे ते आंदोलकांना आता समजावण्याचा प्रयत्न एकूणच या ठिकाणी केला जातोय. मात्र बॅरिकेटिंग या ठिकाणी आंदोलक जे आहे ते खाली पाडले आहे. आणि
माझं नाव सुखदेव दुधळकर आहे. आमच्या मागण्या अशा आहे की अपंगांना 200 स्क्वेअर फूट जागाचा जो GR आहे जुना, तर तो देण्यासाठी टाळाटाळ करत आहे, आम्हाला जागा देत नाही आहे. आणि दुसरी अशी एक मागणी आहे की अपंगांना जे संजय गांधी निराधारचा जो भत्ता मिळतो हा 1500 रुपये मिळतो, तर तो आम्हाला 6000पर्यंत देण्यात यावा, कारण ही योजना जवळपास 40 ते 50 वर्षापूर्वीची योजना आहे ही.
तुम्ही अनेक वेळापासून आंदोलन करता, प्रशासनाचे कोणी अधिकारी कर्मचारी भेटीसाठी आले?
नाही, आतापर्यंत आमचं जवळपास 15 ते 16 वर्ष झाले आहे, आम्हाला इथे भेट द्यायला कोणी आला नाही आणि येतात तर नुसते आश्वासन देतात आणि त्यावरती एक एम्प्लॉयमेंट होत नाही.
प्रशासनाकडून समजूत काढली जाय, कधीपर्यंत हे आंदोलन हे मोर्चा?
आता यावर्षीच्या तर अशा आमच्या 7 प्रमुख मागण्या आहेत, तर त्याच्यामध्ये आमचं असं आहे की बुवा एकनाथ शिंदेजी इथे यावं, तर आम्ही त्यांना चर्चा करून त्यांच्याकडनं काही कुठला तरी निर्णय ठिय्या मोर्चा ठेवू रात्रभर.